आंबाड्याची भाजी तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल, पण याचे वडे कधी खाल्लेत का हो? एवढे भारी लागतात ना, आंबूस कुरकुरीत असे. आणि कसे बनवायचे हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. खूप सोप्यात सोपी रेसिपी आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकाल. पण त्या अगोदर ही भाजी कशी असते हे पाहूयात, कारण बऱ्याच जणांना ना आंबाड्याची भाजीच माहिती नाही आहे, त्यामुळे म्हटलं आज ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. तर बघा, ह्या ठांप्या मी आंबाड्याच्या भाजी सॉरी आंबाड्याच्या झाडाच्या ठांप्या घेतलेल्या आहेत आणि त्याची अशी पानं असतात बघा, अशा पद्धतीची ही भाजी असते. तर सगळी भाजी निवडून घेण्या अगोदर मी काय करते, अर्धी वाटी डाळ इथे भिजत ठेवते आणि ही जी डाळ मी घेतली ती चण्याची डाळ आहे, म्हणजे हरभरा डाळ. तर सगळ्यात अगोदर डाळ आपणाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी निवडून होते तोपर्यंत डाळ भिजत ठेवायची. तर सगळी भाजी अशी मी निवडून घेतलेली आहे. आमच्याकडे ना याचे वडे सगळ्यांना आवडतात, त्यामुळे जराशी भाजी मी जास्त घेतली, जास्त वडे बनवणार आहे. आणि ह्याचा ठेचा तर ना एवढा भारी लागतो आणि आठ दहा दिवस तरी चांगला टिकतो, अजिबात खराब होत नाही. आता तुम्ही म्हणाल याचा ठेचा कसा बनवायचा, तर ही रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तर इथे बघा, मी चांगला एक दोन इंच आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेत, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलेला आहे. हे सगळं एकत्र बारीक करून घ्यायचे आणि बारीक करताना त्यामध्ये एक चमचाभर घालायचे आहेत जिरे. तर जिरे घालून असं हे मी वाटून घेतले पहा. त्यानंतर निवडून घेतलेली भाजी चांगली दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. एवढं सगळं करून होईपर्यंत डाळसुद्धा चांगली भिजलेली आहे. डाळ वाटून घ्यायची आहे आणि वाटताना जास्त बारीक पण वाटायची नाही, थोडीशी अशी जाडसरच ठेवायची आहे आणि यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जराशी अशी अर्धवट डाळ वाटून घ्यायची, जास्त बारीक न करता अशी अर्धवट डाळ दिसली पाहिजे, अशी अर्धी अर्धी झाल्यासारखी. तर अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. तर आता ही धुवून घेतलेली भाजी चिरून घ्यायची आणि चिरताना एकदम बारीक चिरायची आहे. पण मला काय जास्त अशी बारीक भाजी चिरता आली नाही, कारण की माझ्या बोटाला सकाळीच कापलेलं आहे, त्यामुळे एकदम बारीक अशी भाजी मी नाही चिरली. मला जसे जमेल तसं चिरून घेतले, तर समजून घ्या. तर चिरलेल्या भाजीमध्ये वाटून घेतलेलं मिरचीचं वाटण घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये पांढरे तीळ थोडेसे घालते आणि ही जी वाटून घेतलेली डाळ आहे ती डाळ यामध्ये घालायची. अशी अर्धवट वाटलेली डाळ ना वडे खाताना दाताखाली आली ना एवढे भारी लागतात ना, मस्त लागतात एकदम. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर इथे मी एक चमचाभर घातलेले आहे जिरेपूड, त्यानंतर एक चमचाभर धनेपूड घातले आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ.
पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण धुवून घेतलेली भाजी ओलसरच आहे आणि हे जे डाळीचं वाटण आहे ते सुद्धा ओलसर आहे, त्यामुळे अगोदर व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला घट्टपणा येण्यासाठी इथे बघा मी साधारण एक अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर कुरकुरीतपणा येण्यासाठी म्हणजे आपण जे वडे बनवतो त्याला असा क्रिस्पीपणा येण्यासाठी अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलं आणि त्यानंतर अर्धी वाटी घातलेलं आहे बेसन पीठ. तर बघा यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता हे मळून घ्यायचं आहे आणि आवश्यकता भासली तर थोडंसं अजून बेसन पीठ यामध्ये घालावं लागेल. छान असं घट्टसर हे मळून घेतलंय आणि भाजी बघा <laughs> जास्त बारीक चिरली नाहीये, त्यामुळे अशी भाजी दिसते जराशी यामध्ये, पण तुम्ही मात्र चिरताना एकदम बारीक चिरा. मैत्रिणींनो, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे आणि ही रेसिपी थोडीशी जरी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो. पीठ मळून झाल्यानंतर असे याचे वडे बनवून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतलेत. मोठे दोन चमचे इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि गॅसवरती बघा कढईमध्ये साधारण एक अर्धा तांब्या पाणी मी उकळण्यासाठी ठेवले. तर हे जे पांढरे तीळ घेतले होते त्यामध्ये असे त्यावरती वडे ठेवायचे आणि थोडंसं वरून प्रेस करायचं, म्हणजे तीळ व्यवस्थित त्याला छान असे लागले जातात. दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत पहा आणि खाताना ना खूप टेस्टी लागतात तीळ लावल्यामुळे. फ्रेंड्स, माझ्या चॅनेलवरती नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. बनवायला एकदम साध्या सोप्या आणि खायला मात्र खूप टेस्टी असतात रेसिपीज आणि तुम्हालासुद्धा त्या आवडतात. माझ्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही भरभरून प्रेम देता, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार. सगळे वडे बनवून झाल्यानंतर एक स्टीलची चाळणी घेतली, त्याला थोडंसं गोडं तेल लावायचं आणि त्यावरती हे वडे असे पसरून ठेवायचे. लक्षात ठेवा, आंबाड्याच्या भाजीचा कोणताही पदार्थ शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्येच बनवा, ॲल्युमिनियमच्या, पितळच्या, तांब्याच्या भांड्यामध्ये अजिबात बनवू नका.
पाण्याला चांगली उकळी आले आणि त्यानंतर ही जी चाळणी आहे ती यावरती ठेवायची. वरून चांगलं पॅक असं झाकण ठेवायचं आणि एक चांगले सात आठ मिनटं तरी वडे वाफवून घ्यायचेत आपणाला. तर बघा एक दहा मिनटानंतर मी चेक करते वडे व्यवस्थित वाफवलेत का नाही ते. एखादा चाकू नाही तर चमच्याने वगैरे असं चेक करायचं. एकदम क्लीन चाकू निघाला की समजायचं की वडे चांगले शिजलेले आहेत. थंड होण्यासाठी एका साईडला ठेवलेला आहे आणि इथे मी लोखंडी तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती तेल घालायचे. साधारण एक दोन चमचे तेल मी तव्यावरती असं पूर्ण तव्याला लागेल असं पसरून घातलेलं आहे. आता इथे जर तुम्हाला वडे तळूनच घ्यायचे असतील तर तळून पण तुम्ही घेऊ शकता, पण कमीत कमी तेलाचा वापर करून ही रेसिपी मी बनवते, त्यामुळे शक्य होईल तेवढं मी तेल कमीच वापरलेलं आहे आणि छान असा खरपूस कलर येईपर्यंत मी हे व्यवस्थित परतून घेणार आहे. एका साईडने परतून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने पण पलटून घ्यायचेत आणि पुन्हा वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. अधूनमधून पलटी करतच हे वडे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असे तोंडाची डबल चव वाढवणारे थोडेसे आंबूस कुरकुरीत खुसखुशीत असे वडे किती मस्त ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना. अहो मग वाट कसली बघताय, बनवा रेसिपी आणि कमेंट करून सांगा मला की कशी झाली होती म्हणून. तर आतमधून बघा एकदम छान असे मस्त खरपूस भाजून झालेत आणि वरून सुद्धा कुरकुरीत असे होतात. चला तर आम्ही गरम गरम वड्यांचा आस्वाद घेतो. लवकरच भेटते तुम्हाला अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.